जुळे सोलापूर परिसरात पालिका आयुक्तांनी पाहणी करून अधिकारी वर्गास आवश्यक त्या सूचना केल्या.
गेल्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे जुळे सोलापूर परिसरातील नागरिकांना घरामध्ये पाणी साचण्याची समस्या भेडसावते. तसंच अनेक ठिकाणी नाल्यांवर झालेल्या अतिक्रमणामुळे पाण्याचा निचरा अडथळा निर्माण होऊन नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी जुळे सोलापूर परिसरातील शिवगंगानगर, शिवरत्ननगर, श्रीकांतनगर, विशालनगर, जय जलाराम नगर, द्वारकाधीश मंदिर, द्वारकाधीश सिटी आणि विजापूर रोड परिसरातील नाले आणि सखल भागाला प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन सखोल पाहणी केली. या सर्व भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे झालेल्या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश त्यांनी संबंधित विभागांना दिले. यावेळी विभागीय अधिकारी किशोर तळीकेडे, नरेंद्र काळे, कनिष्ठ अभियंता परशुराम बुमकंडी, प्रशिक बडोले, सलीम केरबू, इम्रान बागवान, चंद्रकांत गुंडे यांच्यासह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. नागरिकांच्या घरात पाणी साचू नये याकरता नाल्यांचा प्रवाह मोकळा करण्याबरोबर पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीनं कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. नागरिकांच्या घरात पाणी साचू नये याकरता नाल्यांचा प्रवाह मोकळा करण्यासोबतच ज्या नाल्यांवर अतिक्रमण झालं आहे त्या ठिकाणी तात्काळ नोटीस देऊन अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. पावसाळ्यात नागरिकांना दिलासा मिळावा याकरता जलनिस्सारणाची कामं वेगानं पूर्ण करण्याचे निर्देश दिले.